नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आजच्या व्हिडिओत तुम्ही कन्व्हर्सेशन थ्रू इंग्लिश शिकणार आहात. येथे दोन मित्र आहेत, ते एकमेकांसोबत संभाषण करत आहेत. व्हिडिओला लक्ष देऊन ऐका आणि बघा आणि इंग्रजीमध्ये वाक्य कशी बनवली आहेत ते लक्ष देऊन ऐका आणि बघा आणि प्लीज व्हिडिओला स्किप करू नका आणि तुम्हीही माझ्यासोबत प्रॅक्टिस करा. तर चला मग आता आपण व्हिडिओला स्टार्ट करूया. अमित मराठीमध्ये, अरे रोहित, किती दिवसांनी भेटतोय आपण, कसा आहेस? त्याचंच इंग्लिशमध्ये translation, Hey Rohit, it's been so long since we met, how are you? अरे रोहित म्हणजे हे रोहित, किती दिवसांनी भेटतोय आपण. It's been so long since we met. Met म्हणजे भेटतोय. कसा आहेस? How are you? तेव्हा रोहित उत्तर देतो, अरे अमित, खरंच खूप दिवस झाले, मी ठ्या ठीक आहे, तू सांग काय चाललंय? इंग्लिशमध्ये translation, Hey Amit, yes, re it's really been a while, I am good, you tell me what's going on. अरे अमित म्हणजे हे अमित, खरंच खूप दिवस झाले. Yes, it's really been a while. मी ठीक आहे म्हणजे I am good. तू सांग, you tell me, काय चाललंय, what's going on. Amit, अरे रोहित, किती दिवसांनी भेटतोय आपण, कसा आहेस? Hey Rohit, it's been so long since we met, how are you? Rohit, अरे अमित, खरंच खूप दिवस झाले, मी ठीक आहे, तू सांग काय चाललंय? Hey Amit, yes, it's really been a while, I am good, you tell me what's going on. Amit, काही विशेष नाही, ऑफिस आणि घर ह्या चक्रात अडकलेलो आहे. इंग्लिशमध्ये translation, Nothing special, just caught up in the routine of office and home. काही विशेष नाही, नथिंग स्पेशल, ऑफिस आणि घर ह्या चक्रात अडकलो आहे. Just caught up in the routine of office and home. Office आणि होम म्हणजे घर, रुटीन म्हणजे आपलं रोजचं जीवनचक्र. रोहित, हो ना, सगळंच इतकं व्यस्त झालंय, पण आज भेटून छान वाटलं. Yeah, everything has become so busy, but it feels great meeting you today. हो ना, ये सगळं इतकं व्यस्त झालं. Everything has become so busy. Busy म्हणजे व्यस्त, बिकम म्हणजे झालं आहे, एव्हरीथिंग म्हणजे प्रत्येक गोष्ट. पण आज भेटून छान वाटलं. But it feels great meeting you today. But म्हणजे परंतु.
फील्स म्हणजे वाटलं, ग्रेट म्हणजे छान, मीटिंग म्हणजे भेटून, टुडे म्हणजे आज. But it feels great meeting you today म्हणजे पण आज भेटून छान वाटलं. अमित, अगदी खरं आहे. आपण एखाद्या दिवशी सगळ्या मित्रांना एकत्र बोलवूया ना? त्याचं इंग्लिशमध्ये translation, Absolutely, let's call all all our friends together someday. Absolutely म्हणजे अगदी खरं, टुगेदर म्हणजे एकत्र, समडे म्हणजे एखाद्या दिवशी, let's call म्हणजे त्यांना बोलूया, ऑल our friend म्हणजे आपल्या सर्व मित्रांना. Let's call all our friends together someday म्हणजे आपण एखाद्या दिवशी सगळ्या मित्रांना एकत्र बोलूया ना. त्यावर रोहित म्हणतो, मस्त कल्पना आहे. या शनिवारी रविवारी जमेल का? Great idea, will this weekend work? Great idea म्हणजे मस्त कल्पना आहे. या शनिवारी रविवारी जमेल का? Will this weekend work? Weekend म्हणजे शनिवारी रविवारी बाहेर जाणे किंवा सुट्टीचा दिवस. मस्त कल्पना आहे, या शनिवारी रविवारी जमेल का? Great idea, will this weekend work?
पुन्हा एकदा, अमित, अगदी खरं आहे. आपण एखाद्या दिवशी सगळ्या मित्रांना एकत्र बोलवूया ना? Absolutely, let's call all our friends together someday. Rohit, मस्त कल्पना आहे. या शनिवारी रविवारी जमेल का? Great idea, will this weekend work?
Amit, हो, शनिवार योग्य आहे. मी सगळ्यांना मेसेज करतो. त्याचं इंग्लिशमध्ये translation, Yes, Saturday is good. I will message everyone. शनिवार योग्य आहे. Saturday is good. Good म्हणजे चांगलं, योग्य. मी सगळ्यांना मेसेज करतो. I will message everyone. Everyone म्हणजे मी प्रत्येकांना मेसेज करतो. रोहित, त्या छान, मग भेटूया शनिवारी. वेळ आणि ठिकाण ठरवू. इंग्लिशमध्ये translation, Awesome, then let's meet on Sunday. We will fix the time and place. Awesome म्हणजे छान, मग भेटूया शनिवारी. Then let's meet on Saturday. वेळ आणि ठिकाण ठरवूया. We will fix the time and place. Time म्हणजे वेळ आणि प्लेस म्हणजे ठिकाण, फिक्स म्हणजे ठरवणे. पुन्हा एकदा, अमित, हो, शनिवार योग्य आहे. मी सगळ्यांना मेसेज करतो. Yes, Saturday is good. I will message everyone. तेव्हा रोहित, छान, मग भेटूया शनिवारी. वेळ आणि ठिकाण ठरवू. इंग्लिशमध्ये, Awesome, then let's
Meet on Saturday. वेळ आणि ठिकाण ठरवू. We will fix the time and place.
अमित, नक्की, लवकर बोलूया, बाय. त्याचं इंग्लिशमध्ये translation, Definitely, talk soon, bye. Definitely म्हणजे नक्की, लवकर बोलूया म्हणजे टॉक सून. त्यावर उत्तर देतो रोहित, बाय, लवकर भेटूया. इंग्लिशमध्ये Bye, see you soon. See you soon म्हणजे लवकर भेटूया, सून म्हणजे लवकर.
आजच्या व्हिडिओत इतकंच. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्स करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, तुमच्या फ्रेंड, फॅमिली, रिलेटिव्समध्ये शेअर करा आणि नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी आणण्यासाठी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या नोटिफिकेशन बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजेच माझ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओत.